आता ऐका, कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता आमच्यातले क्वालिफाईड आम्ही 11 पोरं सुचवतो. ऐका ओ, आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत का नाही केले पाहिजेत? आता काय जात पात राहिलं का? आता सगळे सोयरे राहिलं का? आता पाटील 96 कोळी क्षत्रिय काय राहिलं का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोर आहेत बरं का. हे का बोलतोय? ND Patil बोलले होते, ND Patil, स्वर्गीय ND Patil. लग्न ठरवायची वेळ आली की 96 कोळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी, आम्ही मागासवर्गीय. ND Patil बोलले होते, मी नाही बरं का बोललो.
सभेमध्ये ते असं म्हटले की आता जे आहे कोणी हे राहिलं नाही, सगळे सर समान झाले आहेत. तर 11 मुलं माझ्याकडे आहेत, त्यांचं लग्न माझ्या मुलीसोबत लावून द्या म्हणून अशी मागणी केलेली आहे.
नाही, मला वाटतं हाकेने काय मॅरेज ब्युरो सुरू केला काय काय माहिती. असं काही वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा त्यांनी अगोदर आत्मपरीक्षण करावा, अभ्यास करावा. आरक्षण म्हणजे ओबीसीत आम्ही आलो, आरक्षण घेतलं याचा अर्थ लगेच लग्न इतर आंतरजातीय करावेत असं काही कुठं घटनेत लिहिलेलं नाही. किंवा आरक्षणात आतापर्यंत ओबीसीमध्ये 350 पेक्षा जास्त जाती आहेत, त्यांच्यात अंतर्गत असे कुठं रोटी बेटी व्यवहार झालेले बघितले नाही. आणि ते बाकी समाजात होत असेल तर आम्ही तयार होऊ ना, पण उगाच मराठा द्वेषाने पछाडून हाकेंनी असं जाणून बुजून मराठा समाजाला आता आरक्षण मिळालंय, ओबीसीतलं मिळालंय, मनोजदादांच्या लढ्यामुळे मिळालंय, म्हणून उगाच थोडंसं उगाच जफाट स्वतःचा न करता किंवा उगाच कुत्सित भावनेने असले काही वादग्रस्त प्रश्न निर्माण करून समाजात द्वेष निर्माण करण्यापेक्षा त्यांनी चांगलं काम करावं, ह्या त्यांचा सल्ला आहे आमचा त्यांना.
नेमकं का हाके हे सुद्धा म्हणाले की मराठा समाजाने तर मुख्यमंत्र्यांना वेटेजवर म्हणून गॅजेट घेतलेलं आहे. ओबीसी सुद्धा 60% ताकदीने मुंबईला धडकणार.
नाही, तुम्हाला सरकारकडून काय घ्यायचंय काय नाही आमचा विरोध नाही. आम्ही कधीही ओबीसी बांधवाला काही मिळत असताना किंवा इतर आठव्या पगड जातीतल्या कुठल्याही समाजाला काही मिळत असताना मराठा समाजाने कधीच विरोध केला नाही, करणार नाहीत. मनोजदादाने सुद्धा विरोध केला नाही, करणार नाहीत. तुम्हाला जे सरकारकडून मिळवायचं ते घ्या, आमचं काही म्हणणं नाही. फक्त मराठा समाजाची ही आरक्षणाची लढाई आहे, ती ओबीसीतल्या 50%च्या आतलं जे आमचं हक्काचं आरक्षण आहे त्या आरक्षणाची लढाई आहे. आणि 1994ला शरद पवारांनी जे आरक्षण मराठ्यासहित सगळ्या जातींना होतं ते फक्त या ओबीसीतल्या या ठराविक जातींना दिलंय. त्याच्यामुळे जे आमचं आरक्षण आम्हाला मिळावं यासाठीचा आमचा लढा आहे. नसता आमचा कुठल्या ओबीसीच्या नेत्याला विरोध नाही, कुठल्या ओबीसीच्या जातीला विरोध नाही किंवा ओबीसीतल्या कुठल्या घटकाला विरोध नाही, हे त्यांनी समजून घ्यावं.
दुसरीकडे पाहायला गेलं तर काल जे नवनाथ वाघमारे असतील किंवा लक्ष्मण हाके दोघं म्हणतात की मनोज जरांगे यांची लढाई आता आरक्षणाची नसून राजकीय अस्तित्वाची आहे किंवा जातीवादाची आहे.
नाही, जातीवादाची नाही, राजकारणाची नाही. मनोजदादाची किंवा मराठा समाजाची लढाई ही गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणासाठी. आज एक एक दोन दोन मार्कावरून पोरं हुकतायत, शिक्षण काहीला घेता येत नाही शिष्यवृत्ती नसल्यामुळं, आणि या सगळ्यामुळं सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या आम्हाला आरक्षण पाहिजे. कदाचित राजकारणात थोडंसं जर ओबीसी नेते समोर आले असते किंवा मराठा आणि ओबीसी समाजात जर चर्चा झाली असती तर राजकारणातल्या आरक्षणापासून कदाचित मराठा मागेही राहिला असता किंवा राहू शकतो, चर्चेतून काही होईल. परंतु आमचा लढा हा राजकारणासाठी नाही, राजकारणातल्या आरक्षणासाठी नाही. मूळ लढा हा शिक्षणासाठी आहे आणि नोकरीतल्या आरक्षणासाठी. ह्या दोन ठिकाणी मराठा समाजाची प्रचंड पिळवणूक होते. एक एक दोन दोन मार्कावरून मुलं नोकरीला लागायचे हुकतायत. राखीव जागा नसल्यामुळं काही समाजाला योग्य प्रतिनिधित्व मिळत नाही. ओबीसी मध्ये आम्ही असून सुद्धा आमच्या हैदराबाद गॅजेटच्या नोंदी असतील, देवस्थानच्या नोंदी असतील, सगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या जे दस्तावेज त्या सगळ्यातल्या नोंदी असताना सुद्धा गेल्या स्वातंत्र्यानंतर अजूनही आम्हाला आरक्षण मिळालं नाही. आम्ही पूर्वी निजामाच्या राजवटीत होतो त्यावेळेस आम्हाला ओबीसीतलं आरक्षण होतं. आताही तेलंगणात ओबीसीचं आरक्षण मराठ्या तिथल्या मराठ्यांना भेटतंय, कर्नाटकात भेटतंय आणि आंध्रात भेटतंय. म्हणून आम्हाला महाराष्ट्रात सुद्धा आम्ही कुणबी म्हणून आमच्या नोंदी आहेत, 58 लाख नोंदी आतापर्यंत निघल्यात. त्याच्यानंतर गॅझेटमध्ये सातारा गॅझेट असेल, हैदराबाद गॅझेट असेल किंवा बॉम्बे गॅझेट, या सगळ्या गॅझेटमध्ये मराठा कुणबी एक असल्याचे अनेक पुरावे आहेत. म्हणून आम्हाला ओबीसी म्हणून कुणबी म्हणून आरक्षण पाहिजे, ही आमची मागणी.
नाना, एकीकडं ओबीसी नेते म्हणतात की आरक्षण टिकणार नाही आणि दुसरीकडे तर सभावर सभा घेत राहतात, महाराष्ट्र जागृत करू राहिले. नेमकं प्रकार काय चालू आहे?
नाही, आता ह्या GR बद्दल अनेक लोकांचे संभ्रम आहेत. तर मला काय म्हणायचंय, टिकणार नाही म्हणतेत ना, हाके असतील किंवा भुजबळ असतील तर ठीक आहे ना, टिकणार नाही तर मग एवढा जळफळाट का करता, एवढे रस्त्या आदळआपट का करता, एवढं मराठा समाजाच्या विरोधात असंतोष निर्माण होईल असं भुजबळ कसं काय म्हणतायत, किंवा हाकेची भाषा घसरली, कमरेखालची भाषा त्यांच्या तोंडात यायली आणि रात्रंदिवस इकडं फिरतायत की आपलं आरक्षण गेलं गेलं, हे कशामुळे म्हणतायत? मग जर तो GR टिकणार नसेल तर त्यांनी शांत राहिलं पाहिजे ना. मराठा ओबीसी वाद का लावावा, का मग मराठ्यांच्या बाबतीत असे चुकीचे आणि वादग्रस्त विधाने करावेत? हाके असतील, वाघमारे असतील किंवा भुजबळ असतील, यांना सगळ्याला माहिती आहे मराठे पहिले ओबीसीत होते आहेत, परंतु जाणून बुजून आता ते आमच्या हक्काचा आम्हाला सरकारकडनं या GRच्या माध्यमातून मिळण्यासारखी परिस्थिती असताना या GRला कोर्टातही ते विरोध करतायत आणि रस्त्यावरही विरोध करतायत. यावरून तो GR टिकणार आहे असं वाटतंय. आणि मनोजदादाला सरकारने शब्द दिलाय, जरी या GR मध्ये काही दुरुस्त्या करायच्या असतील तर किंवा आणखी काही समाजाला फायदा होण्यासाठी यात काही बदल करायचे असतील तर ते नक्की केले जातील असं सरकारने शब्द दिलाय. त्यामुळं आम्ही त्या बाबतीत निश्चित आहोत.
लग्न करायच्या वेळी आम्ही 96 कोळी आहोत आणि सरपंच पदाच्या निवडणुका आल्या की आम्ही ओबीसी आहोत असं मराठा समाजातून म्हटलं जातं. आणि असं हाकेंनी असं म्हटलं आहे की आता मराठा समाजाला जात चोरीचे डोहाळे लागले आहेत.
नाही, जात चोर वगैरे कोणी नाही, तुम्हीच चोरली आम जात म्हणून तसं म्हणल्यावर तुम्हीच काही गोष्टी चोरल्या. तुमचं आरक्षण कसं धनगर समाजाला आरक्षण मिळालं तेव्हा 4 ओळीत मिळाले, 4 ओळीचा GR आहे त्यांना वेगळा प्रवर्ग केला त्यावेळेस. त्यानंतर माळी समाजाला तसंच 2-4 ओळीच्या GR वर मिळाले. त्यानंतर तेली समाजाला तसंच मिळाले. अनेक जाती त्यांना या अशा GR प्रमाणे मिळाले. पण आम्ही कधी म्हणलो नाही आम्ही चोरी केली, यांनी काय केलं. तसं आमचा ओबीसी बांधवावर कुठला आक्षेप पण नाही, परंतु ओबीसीचे नेते असलेले हाके असतील, स्वयंघोषित नेते आहेत ते, हाके असतील, वाघमारे असतील, हे जाणून बुजून मराठा ओबीसी वाद लावून त्यांचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी ते असं बोलतायत. त्याच्यामुळे त्यांच्या विधानाला आम्ही फार गंभीर घेत नाहीत. परंतु जर त्यांनी सगळा मराठा समाज म्हणून आमच्यावर कोणावर टीका करायची त्यांनी करू द्या, लोकशाही मार्गाने करावं आम्ही स्वीकारू. परंतु मराठा समाजाच्या बाबतीत खालच्या पातळीला जाऊन बोललं तर जशास तसं उत्तर देऊ, किंवा मग वेळ प्रसंगी याला रस्त्यावर सुद्धा मुद्द्यावरून गुद्द्यावर आल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि यांना वेळ प्रसंगी जर मराठा समाजाच्या बाबतीत पुन्हा खालच्या पातळी इथून पुढे बोलले तर त्यांना ठोकून काढल्याशिवाय सुद्धा आम्ही राहणार नाही, एवढं त्यांनी समजून घ्यावं.
इकडे आपण जर बघितलं तर हाके ओबीसी साठी बोलतात. तुम्हाला काय वाटतं की राजकारण करतात का समाजकारण करतात?
नाही, ते राजकारणच करतायत ना. ओबीसी समाजासाठी करत असते किंवा त्यांच्या धनगर समाजासाठी करत असते तर आम्ही मान्य केलं असतं. त्यांनी म्हणले असते एसटीचं आरक्षण आम्ही धनगर समाजाला मागतोय, मराठ्यांनी बरोबर या पाठिंबा दिला दिला ना आम्ही मोठ्या मनाने. ते बंजारा समाजासाठी लढत असते, ते इतर कुठल्या 18 पकड जातीतल्या बाकी समाजासाठी लढत असते तर म्हणलं असतं आम्ही त्यांच्यासाठी सरकारकडून त्यांना निधी द्या, ज्या ज्या मार्गासाठी त्यांनी का चांगल्या गोष्टीसाठी बोलवलं असतं आम्ही नक्की गेलो असतो. परंतु ते मुद्दाम मराठ्याला ओबीसीत येऊ द्यायचं नाही. मराठा समाजाला आरक्षण मिळायला लागलं की मग 50%च्या वरचं असो किंवा 50%च्या बाहेरचं आतलं आरक्षण असो, कोणत्या आरक्षणाचा विषय आला मराठा समाजाला सरकारकडून काही मिळालं की हे 2-4 जण जाणून बुजून लगेच मराठा आणि ओबीसीचा वाद पेटवतात, ओबीसीवर अन्याय झाल्याचं असं बोलतात आणि जाणून बुजून त्यांचा राजकीय स्वार्थ साधण्यासाठी आणि त्यांच्यात एक अंतर्गत स्पर्धा आहे, ओबीसीचा मेन नेता कोण, त्यांना एका प्रत्येकाला ओबीसीचा मसिहा होण्याचं स्वप्न पडलेलं आहे, तर त्यांना त्याचे डोहाळे लागलेत, म्हणून ते मराठा समाजावर प्रत्येक जण खालच्या पातळीवर बोलायचा प्रयत्न करतायत. परंतु माझी आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा त्यांना विनंती आहे आणि ओबीसी बांधवांनाही सांगणं आहे की या नेत्याला समजून सांगा, आम्ही कधीही ओबीसी समाज किंवा ओबीसी बांधव सर्वसामान्य ओबीसीच्या कुठल्या जातीबद्दल बोलत नाहीत, पण हे जाणून बुजून मराठा समाजाबद्दल बोलतायत. मग असंच बोलले तर शेवटी मग भांडण वाढणार आणि त्यांना जशास तसं उत्तर देणार, वेळ प्रसंगी मग मारामाऱ्या होतील, काय व्हायचं ते होईल. पण आमचा लोकशाहीवर विश्वास आहे म्हणून आम्ही सध्या शांततेचं लढाई लढतोय, शांततेच्या मार्गाने आमचा लढा सुरू आहे. पण जर हे असंच मराठा समाजावर खालच्या पातळीवर बोलत राहिले तर मग मात्र रस्त्यावर सुद्धा टोकाचा संघर्ष होऊ शकतो.
काल मंत्री पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे की जाणून बुजून मोदी उडवल्या जातात आणि चुकीच्या नोंदी, बोगस नोंदी दिल्या जातात, हे खपवून घेतलं जाणार नाही, तात्काळ त्याची चौकशी झाली पाहिजे.
करा ना चौकशी. आम्ही जर चुकीच्या नोंदी असतील तर चौकशी करा, पण ताईला आम्हाला विनंती सांगायची, त्या या जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री त्या जिल्ह्यातल्या आहेत, थोडं ताईंनी मन मोठं ठेवावं. मराठी ओबीसीत आलेलेच आहेत, थोडंफार राहिलेत तर त्याच्या बाबतीत त्यांनी विरोध करू नये. आम्ही मागवी त्यांचा एक प्रश्न ऐकला की ओबीसी कुणबीचे बोगस दाखले देत आहेत म्हणून. ताई सरकार तुमचं आहे, चौकशी करा, जे बोगस असतील ते तुम्ही रद्द करा, परंतु असं एकही बोगस प्रमाणपत्र कुणी अधिकारी देणार नाही आणि आमचा माणूस सुद्धा घेणार नाही. कारण चुकीचं कुणी काही केलं तर त्याच्यावर लगेच कारवाई होते. हा जमाना सगळा सोशल मीडियाचा, इंटरनेटचा आहे, त्यामुळे काही चुकीचं नाही. त्यामुळे त्यांनी ताईंनी जरा थोडं मराठाच्या समाजाच्या बाबतीत वेळोवेळी थोडीशी वेगळी भूमिका घेतायत, तर त्यांनी त्या भूमिकेत बदल करावा आणि मराठा समाजाला ओबीसीतलं आरक्षण मिळत असताना विरोध करू नये, हे आमची एक त्या जिल्ह्याच्या भगिनीत म्हणून त्यांना विनंती आहे.
काल मंत्री छगन भुजबळ यांनी लातूरमधील ओबीसी तरुणाने आत्महत्या केली, त्या ठिकाणी भेट दिली आणि त्यांनी असं म्हटलं आहे की मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण द्या आणि मराठा समाजासाठी जो कायदा GR आहे तो रद्द करा, अशी मागणी त्यांनी केली.
नाही, मला एक सांगा, संविधानिक पदावर बसलेल्या, मंत्री पदावर बसलेल्या माणसाने एखाद्या समाजाचं एक आपलं ममत्व दाखवायचं, दुसऱ्या समाजावर टीका करायची, हे कुठं लोकशाहीत शोभतं का हो? लोकशाहीत आहे का? जे शपथ घेतली, माझ्याकडे आता त्यांची शपथ घेतल्या एक जणांनी पाठवले, त्यांनी ती शपथ घेतली ना संविधानाची, परंतु त्या शपथेचा भंग करतायत. त्यांना जर तसं वाटत असेल मराठा समाजाने ओबीसीत येऊ नये तर त्यांना लढा लढायचा आहे, त्यांना स्वातंत्र्य आहे ना, पण त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा देऊन यावं. सरकारी सुविधा घ्यायच्या, आम्ही टॅक्स भरतो त्यातल्या पैशावर त्यांनी सगळे बैठका सभा घ्यायच्या आणि आमच्याच विरोधात गरज ओकायची, हे चांगलं नाही. आणि त्या बांधवाच्या तिथं गेले, चांगली गोष्ट आहे, त्या बांधवाला काही मदतही त्यांनी करावी, सरकारने करावी. त्या बांधवाच्या प्रती आमच्या संवेदना आहेत. असे कृत्य मराठा असेल, ओबीसी असेल, कुठल्याही जातीतल्या बांधवाने आत्महत्या करू नयेत, हे आमचं आव्हान आहे. आणि त्या कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी आहेत, त्या बांधवाला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली सुद्धा अर्पण करतो. परंतु भुजबळ साहेबांनी एखाद्या मराठा समाजाच्या सुद्धा अनेक आत्महत्या झाल्यात, 500-600 आत्महत्या झाल्यात. ते जर जातीवादी नाही म्हणतात, स्वतःला सेक्युलर समजतात ना, एखाद्या तरी मराठ्याच्या घरी येवल्यातल्या तरी जायला पाहिजे होतं. <clears throat> महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आत्महत्या झाल्यात, एखाद्या तरी मराठ्याच्या घरी आत्महत्या झालेल्या कुटुंबाला भेट दिली असती तर आम्ही ते खरंच सेक्युलर आहेत, मराठा विरोधी नाहीत असं समजलं असतं. परंतु ते त्या बांधवाच्या तिथं गेले, त्याचा आम्हाला राग नाही, उलट त्यांनी त्यांना मदत करावी ह्या भावना व्यक्त करून त्यांनी मराठ्यांच्या बाबतीत त्यांचा हा द्वेष आहे लगेच सिद्ध होतंय. ते एकाही मराठा कुटुंबाच्या घरी गेले नाही ज्या वेळेस आत्महत्या झाल्या त्यावेळेस, त्यामुळे तेही त्यांनी थोडासा बदल करावा, जावा घरी.
तुम्ही एक कॅवेट दाखल केलेला आहे, GRला चॅलेंज करण्यासाठी देखील ओबीसी नेते आता कोर्टात जाणार आहेत, मंत्री छगन भुजबळांनी म्हटलेलं आहे. तर तुम्ही दुसरीकडे म्हणताय की आम्ही देखील त्यांचा GR किंवा जे आरक्षण दिलं ते कोर्टात चॅलेंज करू, त्या संदर्भात तुम्ही काही पाऊल उचलणार आहात?
नक्की 1994चा GR आहे ना 23 मार्चचा, त्याच्याला आम्ही बी चॅलेंज करू ना. त्यावेळेस मी GR काढूनच आरक्षण दिलं. आता जसं आम्हाला GR काढूनच नोंदीच्या आधारावर देणार आहेत ना गॅजेटच्या नोंदीनुसार, तसं त्यांना सुद्धा त्यावेळेस दिलंय ना. त्यावेळेस सगळ्या जाती धर्माला तसंच दोन दोन बऱ्याच जाती आहेत, आमच्याकडे सगळा डाटा आहे त्याचा, एक एक दोन दोन वळीचे चार वळीचे GR आहेत, त्या GR वर आरक्षण दिलंय. फक्त आम्ही कुणी कोर्टात गेलो नाही त्याच्यामुळे ते टिकलंय आणि आम्हाला जायची इच्छाही नाही. पण मराठा समाजाला काही मिळत असताना प्रत्येक गोष्टीत हे रस्त्यावर लढाई विरोधात मराठ्याच्या जात असतील किंवा कोर्टातही मराठ्याचं आरक्षण रद्द करायसाठी जात असतील तर नाविलाजाने आम्हाला तो GR ला चॅलेंज करावं लागेल किंवा सर्वसामान्य ओबीसीच्या अन्नात माती नाही कालवायची आम्हाला. अजूनही विनंती आमची सर्वसामान्य ओबीसी बांधवांना, या तुमच्या नेत्यांना समजून सांगा, आम्हाला ओबीसी समाजाचं कुठलंही आरक्षण चॅलेंज करायचं नाही, हे मनोजदादांनी सुद्धा सांगितलंय. पण नाविलाज असतो जर मराठा समाजाच्या प्रत्येक चांगल्या निर्णयात तुम्ही आडवं येणार असाल तर मग आम्हाला सुद्धा आडव्यात शिरावं लागेल आणि नक्की त्याची तयारी आमची सुरू आहे. मनोजदादांनी आदेश दिल्यानंतर किंवा येणाऱ्या काळात सगळ्या लोकांशी विचार विनिमय करून आम्ही सुद्धा कोर्टात जायची तयारी करतोय आणि आम्ही कॅवेट दाखल केले. त्या ज्या 2-3 याचिका आल्यात त्याच्या आधी काही अर्ज आलेत, त्या सगळ्याला कायदेशीर लढा देण्यासाठी आम्ही खंबीर आहोत. आमची सुप्रीम कोर्टातली टीम असेल वकील बांधवांची, हायकोर्टातली टीम असेल मुंबईतली किंवा संभाजीनगरची असेल, सगळ्या खंडपीठात सगळ्या ठिकाणी आम्ही चांगल्या वकिलांच्या फौज तयार ठेवल्यात. आमचे सगळे बांधव तिथं लढण्यासाठी तयार आहेत आणि आम्ही आता रस्त्यावरची आणि न्यायालयीन दोन्ही लढाई लढून मराठा समाजाच्या शेवटच्या माणसाला आरक्षण मिळालं पाहिजे यासाठीचा लढा आमचा कायम ठेवू.
आपण एकीकडे बघितलं तर पाटलांच्या आंदोलनात जे जे लोक, जे आमदार खासदार असतील ते व्यासपीठावर आले होते, बीड जिल्ह्यात असले त्याच ठिकाणी सभा घेतात. काय दृष्टिकोन काय त्या ठिकाणी सभा घेतात? म्हणजे गेवराई झाला, धारूर झाला, गेवराई झाला, खासदारावर बोलले, म्हणजे पाटलांबरोबर जे जे व्यासपीठावर दिसले त्याच ठिकाणी जाऊन ते सभा घेतात आणि बोलतात.
कारण वारंवार ते गेवराईत येतात.
तेच सांगतोय ना, मराठा समाजाने एखादं आंदोलन उभा केलं की त्याला काउंटर आंदोलन उभा करायचं, एवढंच त्यांचा हे अजेंडा आहे. कुणाची तरी सुपारी घ्यायची आणि यायचं इकडं बीडला यायचं, गेवराईला यायचं, माजलगावला यायचं, बीड जिल्ह्यात यायचं. त्यांना खरंच त्यांना ताकद दाखवायची ना, जा ना पश्चिम महाराष्ट्रातले जिल्ह्याचं. आम्ही कसं महाराष्ट्रभर फिरतो, मनोज दादा प्रत्येक जिल्ह्यात जातात, मुंबईला गेले, सगळ्या महाराष्ट्रातल्या जिल्ह्यात. तुम्ही प्रत्येक जिल्ह्यात फिरा ना, उठसूट यायचं, बीडातच यायचं, बीडमध्ये अशांतता करायची, मराठा ओबीसीत वाद लावायचा, हे चांगलं नाही. आणि ओबीसी बांधवांनी सुद्धा किंवा मराठा बांधवांनी या बाहेरच्या येणाऱ्या लोकांवर अजिबात विश्वास ठेवू नये. हे जाणून बुजून तुमच्या आमच्यात वाद निर्माण करते. म्हणून या ओबीसी नेत्यांना मनोजदादा वेळोवेळी सांगत असतात की हे बाहेरून येऊन इथं वाद लावतायत, त्यामुळे आपण कुणीही इथं राहायचे, आपल्याला गावगाड्यात मराठा ओबीसी आपण किंवा सगळ्या जाती धर्माला आपल्याला इथं राहायचे, इथले माणसं आपण सर्व मिळून ठरवू. हे बाहेरचे येऊन इथं वाद निर्माण करायला लागले तर त्यांना कुणीही प्रतिसाद देऊ नये, हे सुद्धा आमचं आव्हान आहे.
बीडमध्ये मनोज जरांगे पाटील असतील किंवा लक्ष्मण हाके असतील किंवा बाकीचे संघटनांकडनं किंवा काही समाजकंटकांकडनं बॅनरवरून काही काळं फासणे, बॅनर फाडणे, त्याच्यानंतर रस्त्यावर उतरणे, गुन्हा दाखल करणे, तर बाबा तुमच्यावर देखील गुन्हा दाखल झाला,
हो, त्या पोखरीला बॅनर फाडलं मनोजदादा आणि शिवाजी महाराजांचं, त्याच्या आरोपी पोलिसाला अजून पकडणं होत नाही. पोलीस अधीक्षक जरी काम चांगलं करीत असले, खालची यंत्रणा अजूनही तशीच आहे ढापळलेली, ते अजिबात आरोपी पकडतच नाहीत. या असो किंवा अनेक प्रकरण आहेत त्यातले आरोपी पकडत नाहीत. त्याच्यामुळे आरोपीची आता गुन्हे करण्याकडे एक वाढलेली कल वाढलाय. कालच इथे एका ह्याला 30-35 लोकांनी दोन गाड्यातून एका बांधवाला उचलून नेलं, इथून अपहरण केलं. SP साहेबाला आम्ही बोललो, SP साहेब आहेत, जातीन लक्ष देत आहेत, पण खालची यंत्रणा अजूनही मानावं तशी ऍक्टिव्ह झालेली नाही. खालची पोलीस यंत्रणा थोडीशी अजून कमजोर आहे किंवा ते ते का कशात मजगूल आहे तर काय माहित नाही, परंतु कायदा सुव्यवस्था सांभाळण्यात खालची यंत्रणा अजूनही सपशेल ठरलेली. म्हणून मला सांगायचंय की कुणीही बॅनर फाडू नयेत. आमच्याही लोकांना सांगतो आणि ओबीसी बांधवांना, आपण वैचारिक लढाई लढू एकमेकाच्या विरोधातली असली तरी आपला सगळ्याचा लढा सरकार विरोधात आहे आणि प्रशासनाविरोधात आहे. त्याच्यामुळे आपण आपसात भांडणं करण्यापेक्षा आम्ही तुमचे बॅनर फाडायचे, तुम्ही आमचे बॅनर फाडायचे, हे जे चाललंय ना हे करू नये. निकोप स्वच्छ स्पर्धा असली पाहिजे. आम्ही 4 बॅनर लावले तर तुम्ही 8 बॅनर लावा, अशा पद्धतीनं आपण काम करू. परंतु आमचे तुम्ही बॅनर फाडायचे, तुमचे आम्ही बॅनर फाडायचे, ही जे आपल्या समाजात काही लोक वृत्ती आहे आणि काही मुद्दा म्हणून मराठा ओबीसी वाद लावत म्हणून काही जाणून बुजून हे बॅनर फाडायचं चालू आहे आणि या बॅनर फाडल्यामुळे तुमच्या आमच्यात भांडणं लागावात आणि त्यातून राजकीय कोणाला तरी फायदा करून घ्यायचा आहे व्हावा, कुणाच्या तरी सभेला फायदा व्हावा, कुणाची तरी गर्दी जमावं म्हणून जर हे कुणी करत असेल तर त्याचा डाव पोलिसांनी ओळखावा आणि कठोरात कठोर शासन करावं. आणि दोन्ही बांधवाला विनंती आहे, एकमेकाचे बॅनर फाडू नयेत, एकमेकांना एकमेकाच्या समाजाविषयी अश्लील बोलू नये, ही विनंती करतो.